मित्रांनो, व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा आहे, मला भरपूर मुला मुलींचे मेसेज येतात इंस्टाग्रामवरती, दादा आम्हाला पण ब्लॉग बनवायचा, आम्हाला पण व्हिडिओ बनवायचे, तुझा सपोर्ट राहू दे. आणि सपोर्ट कसा मागताय माहितीये का? म्हणताय आमची आयडी तुझ्या व्हिडिओमध्ये दाखव, फॉलो करायला लाव. यार असं कसं चालणार यार? माझे फॉलोअर्स तुम्हाला फॉलो करतील, चला मी बोलल्याच्या नंतर, बरोबर? फॉलो केल्याच्या नंतर व्ह्यूज जायला पाहिजे ना, तुमचे कंटेंट तरी चांगले पाहिजे ना यार काहीतरी. तुम्ही ना तुमचे कंटेंट दाखवा महाराष्ट्राच्या जनतेला, तेव्हा तुम्हाला लोक फॉलो करतील. हा? मी कोणाचा सपोर्ट घेत नाही, लक्षात ठेवा. माझे व्हिडिओ बनवल्याच्या नंतर मी एंडला एवढंच सांगतो, माझे व्हिडिओ आवडत असतील तर मला फॉलो करा, लाईक करा, असं बोलायचं मित्रांनो. ह्या त्या रील स्टारला सांगून फेमस होऊन काहीच उपयोग नाही मित्रांनो. तुमचे फॉलोअर्स वाढतील पण तुम्हाला व्ह्यूज जाणार नाही. तुमचे कंटेंट लोकांना आवडलं पाहिजे. महाराष्ट्राच्या जनतेला तुमचे कंटेंट दाखवा मित्रांनो. याचा त्याचा सपोर्ट अजिबात घेऊ नका. स्वतः भिडा, बनवा, तुम्हाला जे बनवता येईल ना ते बनवा मित्रांनो. आणि मला पर्सनल कॉल पण खूप जण करताय मित्रांनो. तुमचे व्हिडिओ मी कॉलिब्रेशन एक्सेप्ट करून काय करू सांगा बरं, ज्या व्हिडिओमध्ये मी नाहीच आहे. हा चला ठीक आहे, तुम्हाला मी सपोर्ट करतो, तुमचं कॉलिब्रेशन सुद्धा एक्सेप्ट करतो, पण कॉलिब्रेशनच्या व्हिडिओमध्ये मी असलो पाहिजे. चला काय अडचण नाही, तुमच्याकडे जर चांगले कंटेंट असेल मला सांगा, मी तुमच्यासोबत व्हिडिओ बनवतो, मी स्वतः माझ्या आय डीवरती टाकतो आणि तुम्हाला कॉलअप करतो, पण मला फॉलो केलेलं पाहिजे नक्की बरं काय, लक्षात ठेवा मित्रांनो. तर चला आजपासून ना मला पर्सनल मेसेज करा, कोणाला इच्छा आहे माझ्यासोबत व्हिडिओ बनवायची, आपण मस्त व्हिडिओ बनवू, कॉमेडी कंटेंट. मला जसा वेळ भेटला ना तसा मी तुम्हाला व्हिडिओ बनवायला तुमच्याकडे येऊन जाईल. मस्त आपण व्हिडिओ बनवू कॉमेडी कंटेंट, आणि मी कॉलॅप मारतो तुम्हाला व्हिडिओ तो, चालेल ना? चला मग पटापट मला फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका आणि स्वतःचं कंटेंट दाखवा मित्रांनो. धन्यवाद.